हॅलो फ्रेंड, सर्वांना गुड मॉर्निंग. तर तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये फ्रेंड. तर सांगायचं म्हणजे मी कायसाठी ब्लॉग काढला हे की अहो तुम्ही मुली मुलं असताना तर आई वडिलाचं मन दुखवू नका. कारण की फ्रेंड सांगायचं म्हणजे मी सकाळ ब्लॉग काढला होता, तुम्हाला माहिती आहे मी रोज टाकते म्हणून. आणि मुलगा मोठा मुलगा, आम्ही भाड्यानंच आहेत राहायला, टेरिसवरती दो बारा वाजता अं, ते त्यांना असं म्हणजे कामाचं नाही त्यांच्या कपाट रॅक, तर ते त्याच्या पायानं पडलं का पाडलं माहीत नाही आपल्याला. तर मग दुसरा मुलगा म्हणायला लागला, अरे असं करू नको. तर अं, त्याला इतका राग येतोय ना म्हणताना फ्रेंड, अहो पण राग काही कामाचा नाही. तर फ्रेंड मी नाही शिकलेले, तर ते म्हणे की शिकावं लागतंय म्हणजे कळत या. अहो फ्रेंड शिकणाराचं तरी का आहे सांगा तुम्ही. अहो शिकणाऱ्यापेक्षा बिगर शिकणारेच बरे की. म्या म्हणलं शिक्षण शिक्षणाचं का आहे, शिक्षणावाल्याचं तरी काय आहे म्हणलं सांगा तुम्ही. कारण की बिगर शिकलेले चांगले आहे तर उलटे म्हणलं. तर मोठ्यानं आरडाला ते हो, म्हणलं जाऊ द्या. तर तुम्ही कुणी बी माझा ब्लॉग बघत असताना मुली मुलं वडीलधारे माणसं कुणी बी आई वडिलाचं मन कधी दुखवायचं नाही फ्रेंड, इज्जत राखायची. काय येत नाही जगामध्ये फ्रेंड, आई वडील आहेत ना चांगले आहेत फ्रेंड. माझं एवढं उर्द गाठणं आलं, अरे आपण पाठपासून उठून एवढं काम करतोय, एवढं त्यांच्यासाठी झिजतोय आणि आपली किंमत त्यांच्यापाशी झिरो आहे म्हणल्यावर उपयोग काय आहे फ्रेंड. तर तसं नका करू, आई वडिलाला मोठा मान द्या, देवच आहेत आई वडील फ्रेंड. तर बाय.